हे जे किल्ल्याच्या समोर बाजूला दिसतंय हे खंदक आहे.
पाहिलं दोन्ही पण, त्याला पाणी पण आहे.
हा हा
म्हणजे हा किल्ला मिश्रदुर्ग म्हणजे सर्व प्रकारने वेढला गेलेला आहे. जमीन पण आहे, तलाव पण आहे आणि गडकोट पण आहे.
हा म्हणजे पूर्वीच्या काळात आता आपण जिथून एंट्री केली होती आम्ही समोरच्या मागून, ते एंट्री पहिलं एक लाकडी लाकडी पूल असेल जे संध्याकाळी उचलल्या जात असेल.
हा, हो, खंदकात फुल होतो. हो हो, येस येस. हा साईड समोरचा भाग दिसतोय, हा पूर्ण इथं खंदकचाच भाग आहे पूर्ण.
हा, म्हणजे चारी बाजूने किल्ल्याला सुरक्षा देण्यासाठी तीन बाजूने दऱ्या आहेत आणि समोरच्या बाजूला खंदक आहे, यामध्ये पाणी सोडलं जायचं एका काही.
हा, खंदक आहे. येस, हो.
चला आपण पुढील भाग पाहूयात. तसेच आपण पुढे जात आहोत. आता या बाजूला काय
तिथं आपण नाही बोलला, तुम्ही काहीतरी माहिती वगैरे सांगू शकता.
जे किल्ल्याला समोरच्या बाजूला सुरक्षा देत होते त्या काळामध्ये पाहू शकतात आपण. ह्या खंदकामधूनच समोरच्या भागाला पाणी सोडले जायचे पूर्वीच्या काळी व किल्ल्याची सुरक्षा अभेद करण्यासाठी पाण्याची खंदक अशी मोठी आपल्याला पाहण्यास मिळत आहे.
चालू होते.
किल्ला चालू करू.
पाण्याची
या पुढं इथं आपल्याला पाण्याची पाईपलाईन दिसते पूर्वीच्या काळामधून चिखल मातीपासून तयार करून.
तयार करून त्या काळामध्ये हे खापरी काळामध्ये पाण्याची पाईप एवढं अस्तित्वात नव्हती किंवा त्यांनी तयार केली नाही.
हा,
पण नंतरच्या काळात विजापूर किशोर खान होता, हा किशोर खान लारी, त्यांनी ह्या किल्ल्यामध्ये स्वतः विजापूरला त्यांनी स्वतः एक इब्राहिम बागेची निर्मिती केलेली आहे.
ख्रिश्चन खान. हा हा,
त्यामुळं आणि एक युद्धामध्ये आणि इंजिनिअरिंगमध्ये तो एक निपुण होता, पूर्ण
म्हणजे स्वतः एक इंजिनियरच होता थोडक्यात.
स्वतः इंजिनियर होता. त्या काळामध्ये त्यांनी तीच कॉपी त्यांनी धारूरच्या किल्ल्यामध्ये सुद्धा पूर्ण किल्ल्यामध्ये
आपल्याला या बाजू सुद्धा पाईपलाईन पाहण्यास मिळत आहे. तर हे पाईपलाईन आपण पाहू शकता पूर्वीच्या काळापासून पूर्णतः खापराची पाईपलाईन आहे. आता आपण कोणत्या बाजूला जातो?
काय बोलायचं आधी आपण प्रॅक्टिस करू. आणि त्या काळामध्ये इथं जमीन लागली असते, त्या काळामध्ये त्यांनी हे शत्रू येऊ नये त्या काळामध्ये मग मगर वगैरे सोडायचे, विषारी साप वगैरे सोडायचे, म्हणजे शत्रू येणार नाही.
हा हा
आणि नंतर आला बी तर हे असं खूप मोठी एक भिंत तटबंदी आहे, त्याच्यामध्ये शत्रू येणं कठीण होईल, त्यासाठी केलेली रचना आहे.
हा हा. तसेच ह्या किल्ल्याला सोलापूर दिंडी, हे जे भाग आहे खंदकाचा याला सोलापूर दिंडी असं म्हणतात. आतमध्ये म्हणजे आता पब्लिक कोणी पाहिलेली.
यूज करत होतो, म्हणजे वापरासाठी हे पिण्यासाठीच बारव होता. असे किती बारव आहेत किल्ल्यावरती?
असे एक आहे आणि साईडला दोन खंदक आहेत फक्त.
साईडला दोन खंदक आणि हे पिण्यासाठी एक बारव आहे. बारवामध्ये काय आहे?
हे योग्य पिण्यायोग्य पाणी त्या काळामध्ये रचना केलेली आहे.
डोंगराळ भागावरती पाण्याची सोय करण्यात आली, ज्याचं पाणी आज आपण हे पाहू शकता.
त्या काळामध्ये युद्ध वगैरे झालं तर त्यामध्ये येऊ नये त्यासाठी केलेले. आणि इथून जर म्हणलं तर हे पाणी घेण्यासाठी मार्ग केलेला आहे.
मध्ये येणार पाणी.
शत्रूला दिस आणि कुणीही पाणी घेतलं तर समोरच्या व्यक्तीला काय दिसणार नाही इथं कोण आहे आणि किती लोक आहेत. ते त्यासाठी केलेली रचना आहे.
जे पाहिलं आपण हे रस्ता पाहूयात. आपण जात आहोत रस्ता पाहण्याकडे. पाहिलं असेल आपण आलो आहोत. आपण जे वरून पाहिलं होतं खंदकामधून पाणी भरण्यासाठी जागा, आपण आता खाली जाऊन पाहत आहोत किल्ल्यामध्ये पूर्वीच्या काळी पाणी भरण्यासाठीची जागा. आजपर्यंत कुणी सुद्धा इतका हे किल्ला दाखवलेला नाही स्पष्टपणे. आपण ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. हे छोटस मार्ग आहे, या ठिकाणाहून पाणी जलाशयातून पूर्वी लोक भरत असतील असं आपल्याला वाटतंय, कारण छोटस एक दरवाजा केलेला आहे पाण्यासाठी. आपण पाहू शकता हे दरवाजा. शत्रू जर बाहेर असला तर त्याला दिसून येऊ नये की आतमध्ये काय चाललंय किल्ल्यामध्ये. आणि किल्ल्यामधील लोकांना पाण्याची सुद्धा सोय व्हावं, सैन्याला पाणी सोय व्हावं यासाठी केलेली एक अनोखी रचना आहे. कारण किल्ल्याच्या पाण्याच्या भोवतीचे पाहू शकता आपण एक छोटासा बुरुज या पद्धतीने उभा आहे. इथे एक आपल्याला सैनिकांची तुकडी बसण्यासाठी दिसते. सैनिकांचा इथं तवा निवारा असेल या भागाला पहरा देण्यासाठी.
जाऊ द्या एकूणच.
घेतो ना.
<laughs>